मनोज जरांगेंना जीवे मारण्याचा कट बीडमध्ये शिजलाय. तशा धमक्याही जरांगेंबाबत देण्यात आल्याची तक्रार जालना पोलिसांकडे देण्यात आली. यामध्ये जरांगेंचा जुना सहकारी सहभागी असल्याचंही बोललं जात आहे. या प्रकरणी दोघांना जालना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. हे सर्व घडल्यानंतर राज्यभरात चर्चा रंगली. जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंनी जालन्याचे एस पी अजय कुमार बन्सल यांना फोन करून या प्रकरणाचा गंभीरपणे तपास करून जरांगे यांच्या सुरक्षिततेमध्ये वाढ करावी असे आदेश दिले. पंकजा मुंडेंवर टोकाची टीका करणाऱ्या जरांगेंसाठी पंकजा मुंडेंनी दिलेल्या या आदेशाची चर्चा होते. या प्रकरणानंतर बीडच्या इतर लोकप्रतिनिधींनी सुद्धा एका मागोमाग एक देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून याची चौकशी करण्याची मागणी केली. एकीकडे बीडच्या नेत्याची ही तत्परता, दुसरीकडे मात्र मनोज जरांगेंनी या धमकी आणि कटामागे बीडचाच एक मोठा नेता असल्याचा दावा केलाय. आता जरांगे उद्या या प्रकरणात कोणत्या नेत्याचं नाव घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा अंतर्गत वाद आहे की खरंच काही कट आहे ते देखील आता समोर येणं आवश्यक मानलं जात आहे. एकूणच हे प्रकरण आणि बीडच्या नेत्यांची तत्परता याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.